आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. दर्पण पत्रकार व संपादक फाउंडेशन तर्फे विधानसभेवर पत्रकारांनी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. पत्रकारांच्या विविध मागण्या घेऊन आज विधानसभेवर पत्रकार आपल्या मागण्या घेऊन गेले. त्यात सुमारे सत्तर ते ऐंशी पत्रकार सहभागी झाले. त्यात साप्ताहिक, दैनिक व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार सामील झाले. त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये पत्रकारांना पेन्शन देण्यात यावी, घरकुल योजनेत पत्रकारांना समाविष्ट करण्यात यावे, त्यांचा सुरक्षा विमा करण्यात यावा, पत्रकारांना राष्ट्रीय महामार्गावर टोल फ्री सेवा देण्यात यावी, वेब पोर्टलला सरकारी मान्यता देण्यात यावी आदी प्रमुख मागण्या घेऊन सत्तर ते ऐंशी पत्रकार विधानसभेवर मोर्चा काढण्यात आला. त्या दर्पण पत्रकार व संपादक फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री सुशील कुमार पांडे तसेच पोलीस टाईम चोवीसचे संपादक राजेंद्र फाटक, निर्मल हिंदुस्तान वृ- वृत्तपत्राचे संपादक लोकेश सिंह ठाकूर, संजय तिवारी, राजेश शुक्ला, ललित पांडे, कमलेश तांबुसकर, सुनीता ठाकूर, संध्या तसेच अनेक पत्रकार सामील झाले.